प्रत्येक या शब्दावरी माझा ठसा माझा ठसा, हे शब्द माझा चेहरा माझा आरसा, शब्दांसवे मी जन्मले शब्दांतूनही मी वाढले, हे शाप हे वरदान हा दैवे दिलेला वारसा. अर्थात शांता शेळके. खरंच शांता शेळके म्हणजे मराठी साहित्याला लाभलेली एक दैवी देणगी. कारण मुक्ता, गुलमोहर, प्रेमिका, काचकमळ सारखे कथासंग्रह, दरविजती ज्योत, नरराक्षस, धर्म, ओढ सारख्या कादंबऱ्या, धुळपाटी सारखे आत्मचरित्रपर लेखसंग्रह, शब्दांच्या दुनियेत पावसाआधीचा पाऊस लेख असे लेखसंग्रह, तसेच व्यक्तिचित्रे, सदर लेखन, आंधळी, हेलन केलर विषयीचं हे त्यांचं पुस्तक, कविता करणारा कावळा, झोपेचा गाव हे बालसाहित्य, तर मेघदूत आणि असे अनेक दर्जेदार अनुवाद शांताबाईंनी केले. पण आता शांता आता हे आता शांताबाईंची कीर्ती ज्याने दिगंतात गेली ते म्हणजे शांताबाईंच्या कविता आणि गीते. वर्षा रूपसी गोंधळ, अनोळख, पूर्व पूर्वसंध्या इत्यर्थ, जन्मजान्हवी हे त्यांचे प्रसिद्ध कविता संग्रह. तसेच तोच चंद्रमा, कळ्यांचे दिवस, फुलांच्या राती, चित्रगीते हे गीतसंग्रह शांताबाईंचे प्रसिद्ध आहेत. एवढा अफाट लेखन प्रपंच एका सामान्य माणसाला तर शक्य होणार नाही, ते शांताबाईच करू जाणे. पण याही पुढे जाऊन मी शांताबाईंच्या प्रतिभेचा अजून एक कंगोरा आपल्या समोर उलगडत आहे, तो म्हणजे लावणीकार शांताबाई. होय, लावणीकार शांताबाई. शांताबाईंना लावणी लिहिण्याचा योग आला मराठा तितुका मेळवावा या चित्रपटाच्या अनुषंगाने, आणि ती लावणी होती रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यांनी. शांताबाईंनी लावणी लावणीच्या बाजात लिहिली खरी, पण जसा आयुष्यभर आपल्या डोक्यावरचा पदर त्यांनी ढळूला नाही, तसाच लावणीचा बाजही त्यांनी सुसंस्कार सुसंस्कृत राखला. ज्या काळात लावणी लावणीच्या श्लील अश्लीलतेबद्दलच्या चर्चा चालत, वाद रंगत, त्या काळात शांताबाई लावणी लिहितात. जात होते वाटण मी तोऱ्यात, अवचित आला माझ्या होऱ्यात, किंवा भीड काही ठेवा आल्या गेल्याची, मुरवत राखा दहा डोळ्यांची. हा या लावणीत शांताबाई स्त्री आणि पुरुषांच्या सुप्त भावना इतक्या सालसपणे व्यक्त करतात. ती सलगी आहे, लटका विरोध आहे, राग आहे, शृंगार आहे, एवढं सगळं असूनही ती उथळ मात्र अजिबात नाही. लावणी देखील निरागस असू शकते हे शांताबाईंनी आपल्याला दाखवून दिले. आणि पुढे आशाताईंनी ती आपल्या अप्रतिम आवाजात गायली आणि मराठी रसिकांनी आजवर ती आपल्या काळजात जपली. खरंच शांताबाई म्हणजे मराठीच्या पदरावरची सुवर्ण वेलबुट्टीच जणू. त्यांनी आपल्यासाठी साहित्य रूपात अमूल्य ठेवा ठेवलाय. आपण सर्व तो जोपासू या अपेक्षेवर आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.